मल्हार वारी
मोतियन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेले आहे कर्जतमधल्या ND स्टुडिओमध्ये आणि लवकरच ND स्टुडिओमध्ये छान एक कार्निवल फेस्ट सुरू होणार आहे आणि आज फॅम टूर आहे आणि फॅम टूरच्या निमित्ताने माझ्याबरोबर आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके गायक, ज्यांना खरं तर आपण महाराष्ट्रातली रत्न म्हणू शकतो, Mangesh Borgaonkar आणि Prasanjit Kosambi.
नमस्कार नमस्कार,
हॅलो
हॅलो हॅलो, हाय, नमस्कार.
हॅलो, हाय हाय.
हॅलो, हाय, कसे आहात?
मस्त.
येस, छान छान,
आणि आज तुम्हाला दोघांना लाईव्ह ऐकून इतकं कमाल वाटलं. म्हणजे मी आत्तापर्यंत गाणी तुमची टीव्हीवरती ऐकली होती, वेगवेगळ्या शोजमध्ये ऐकली होती, पण आज लाईव्ह मी पहिल्यांदा ऐकलं, त्याच्यामुळे मला फार कमाल वाटलं.
बरोबर, क्या बात है.
मला ते मी जेव्हा लहान होते तेव्हा मी दोघांना saregamapa बघितलेलं, ते दिवस मला आठवले की तिथे मी स्क्रीनवरती दोघांना बसायचे, छान चेअर करायचे घरी आई बाबांबरोबर बसून.
अरे खूप छान वाटतंय. आपली saregamapa चाहती आज आपल्याला या निमित्ताने भेटते, अजून काय पाहिजे?
ॲक्च्युली फॅन मुमेंट खरंच.
वा वा
<laughs>
फक्त तू तेव्हा लहान होतीस हे ऐकून मला वाईट वाटलं, म्हणजे आम्ही मोठे झालो असं जरा जाणीव करून दिलीस.
वा.
दोघेही saregamapa निमित्ताने आमच्या समोर आलात. दोघांचं एक वेगळं नाव आहे, दोघांची एक वेगळी ओळख आहे, पण एकमेकांना दोघे जण पहिल्यांदा कधी भेटला होतात? कारण पर्व वेगळी होती दोघांची.
अरे बापरे, नक्कीच नक्कीच. पण अभिजितचा सख्खा मोठा भाऊ, अभिजित कोसंबीचा, आपल्या सगळ्यांचा लाडका गायक अभिजित आणि प्रसेनजित आणि यांचा तिसरा भाऊ आपला
हम्म.
सत्यजित
सत्यजित, हे कोल्हापूरकर आम्हाला कित्येक वर्ष आम्ही एक मित्र म्हणून एकमेकांना छान ओळखत होतो.
ओ. हम्म.
आणि saregamapa निमित्ताने जसं तू म्हणालीस मी लहान होते, तसं मी पण तेव्हा 15 वर्षाचाच होतो. <laughs> त्यामुळे एक वेगळा आनंद होता सगळ्यांना भेटण्याचा, सर्व कलाकारांना भेटण्याचा.
हा लहान होता.
आणि जेव्हा अभिजित भेटला, सोबतच प्रसेन तिथे भेटला आणि स्वभावामुळे मला असं वाटतं प्रसेन तिघही भाऊ ग्रेटच आहेत, पण तिघांमध्ये माझा एक आवडता स्वभाव म्हणशील तर आज सरळ जाऊन का प्रसेन मला जास्त कुठेतरी एक छान आमचा कनेक्ट होतो आणि त्यामुळे ती भेट मला आठवते.
हम्म. हम्म.
गायक म्हणूनही प्रसेन मला खूप आवडतो, कारण प्रसेनजित जेव्हा जेव्हा गायलाय तेव्हा सुरेशजी यांच्या गझला असतील, ह्या सगळ्या इतक्या उत्तमरित्या सादर करायचा आणि एक छान ट्युनिंग मैत्रीचं आमचं जुळलं होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळे 2006-7 म्हणू शकतेस आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो.
हम्म. ओ, तुझी काय आठवण पहिल्यांदा मंगेशला कधी पाहिलं?
येस. नाही, मंगेशचं गाणं मी म्हणजे मी अभिजितचा पेरेंट म्हणून जायचो तिथं, पालक म्हणून, आणि मंगेश, ज्ञानेश्वर मेश्राम वगैरे ही
हा.
हो
सगळी मुलं तेव्हा गायची आणि खूप छान वाटायचं. आणि हा तेव्हा लहानच होता आणि ह्याच्या भावासोबत, ह्याच्या आईवडिलांसोबत मी बसलेलो असायचो.
हम्म.
हो,
आणि खरं तर रियालिटी शोची सुरुवात या या पर्वापासून झाली आणि तेव्हापासून मी मंगेशला ऐकत आलोय आणि मला त्याचं गाणं आवडतं, त्याचा स्वभाव आवडतो आणि तो असाच पुढं जा, मस्त मस्त तुझी गाणी आम्हाला ऐकायला आवडतील आणि माझ्या शुभेच्छा तुला नेहमीच असणार आहेत.
धन्यवाद सर. नक्की नक्कीच.
आणि आजही मंगेशसोबत शेअर केलं, त्याने त्याचं एक वेगळं गाणं होतं, माझं एक गाणं वेगळं होतं आणि मस्त वाटलं.
पण मजा आली. हा,
खूप कमी भेटणं होतं, पण जेव्हा भेटतो तेव्हा एक आमचं दोघांचं, तो जसं बोलला की एक आमचं कनेक्शन आहे, नक्कीच आहे, नक्कीच.
छान बॉन्ड असतो. हो, नक्कीच.
क्या बात आहे. आणि कायम तुम्हाला प्रेक्षकांची दाद मिळतच असते, पण या क्षेत्रामध्ये आल्यानंतर स्पेशली saregamapच्या नंतर अशी एक लक्षात राहणारी दाद आहे का की दिग्गजांकडून मिळाली आणि ती कायमची लक्षात राहिली? अर्थात खूप जणांकडून मिळाली असेल, पण तरी सुद्धा.
येस येस.
अनेक रियालिटी शोमध्ये मी गायलोय, हिंदी पण रियालिटी शोमध्ये होतो, पण मराठीमध्ये मला अजय अतुल जज होते आणि अजय दादांनी मला ज्या पद्धतीने ॲप्रिसिएशन दिलं आणि ज्या पद्धतीनं एक गवळण मी गायली होती तिथं, तर त्या गवळणीपासूनच त्यांनी मला एक लोकसंगीताचा मला एक त्यांनी खूप शाबासकी दिली होती आणि खूप त्यांनी ॲप्रिसिएट केलं होतं आणि अनेक त्यांच्या प्रोजेक्ट्सला मला त्यांनी गायला बोलवलं होतं. तर अजय दादा माझा आवडता गायकही आहे आणि तितकाच आवडता संगीतकार पण आहेत अजय अतुल जोडी. तर त्यांनी दिलेली शाबासकी मला खूप नेहमी प्रोत्साहन देत असते.
क्या बात आहे. मंगेश, saregamapa भरपूर तुला कॉम्प्लिमेंट्स मिळाले आहेत.
तसं नक्कीच हो. <laughs> तेच तू आता त्या आठवणींना उजाळा दिलास आणि प्रसेनजित जसा म्हणाला की अनेक दिग्गज कलाकारांकडे या निमित्ताने गाता आलं, त्यांच्यासमोर कला सादर करता आली. मला वाटतं saregamapमध्येच असताना पंडित हरिप्रसाद चौरसियाजी आलेले, हरिहरनजी आलेले, हे सर्वजण इतकं प्रेमाने ॲप्रिशिएट करायचे, कौतुक करायचे. आणि मला वाटतं त्यांनी त्या दरम्यान जी दाद दिली, जे आशीर्वाद दिले आपल्या प्रत्येक गाण्याला, प्रत्येक वेळी सांगायचे की आपने ऐसा गाया है, ये किया. आणि होतं काय की नक्कीच ते कौतुक करत असतात रियालिटी शोजना, पण जेव्हा त्यानंतर जेव्हा ऑफ कॅमेरा ते जवळ घेऊन तुम्हाला प्रेमाने सांगतात, मला वाटतं ती दाद खरी असते.
खरंय.
आणि मला या प्रसंगातल्या ज्या प्रेमाच्या शुभेच्छा, सर्व आशीर्वाद आठवतात. हरिप्रसाद जे आहेत, सर्व ह्यांनी खूप प्रेमाने आम्हाला सांगितलं की नाही, आप सही रास्ते पे हो, बस साधना कीजिए, आगे जाइए. मला वाटतं ह्या काही खास दाद असतात, त्या कायम सोबत राहतात आणि प्रेरणा देतात. सोबतच चाहते म्हणून पण मला असं वाटतं कित्येक चाहते आज 17 ते 18 वर्ष saregamapला झाली, पण त्यांना कुठेही ती असं वाटत नाही की खूप वर्ष झाली आहेत, कारण ते जसं प्रसेनजित म्हणाला, पहिलं saregamapa असल्यामुळे सगळ्यांच्या स्मरणात आहे, सगळ्यांना त्याच्या आठवणी कायम सोबत आहेत.
हो.
मला वाटतं त्या आठवणी त्यांनी जेव्हा वेगवेगळ्या परफॉर्मन्सला तेव्हा दिलेल्या रिॲक्शन्स आत्ता कार्यक्रमामध्ये येऊन भेटतात, जसं आता तू म्हणालीस की मी तेव्हा बघायचे, सो छान वाटतं की तुम्हाला गाण्यासहित त्या आठवणी तुमच्या सोबत आहेत.
हो.
आणि मला वाटतं एका कलाकाराला ह्याच सकारात्मक गोष्टी कायम सोबत हव्या असतात आणि त्या तुमच्या सर्व प्रेक्षकांमुळे आम्हाला मिळत असतात.
खरंय. आणि saregamapa चा उल्लेख होतो तर मला खरंच आवडेल विचारायला की त्या निमित्ताने, म्हणजे माझ्या माहितीत तरी तुमचं ते पहिलं पहिलं होतं की ज्यावेळेस तुम्ही saregamapa च्या निमित्त पहिला तो रियालिटी शो होता तुमच्यासाठी.
हो हो.
त्या पहिल्या शोच्या निमित्ताने अशा काय नवीन नवीन पहिल्या पहिल्या गोष्टी कळल्या की अच्छा ओके हे असंही असतं, ओके हे इथे असं पण करतात, ह्या गोष्टी काय काय तुम्हाला तेव्हा कळल्या?
नाही नाही, सगळ्याच गोष्टी मला असं वाटतं, कारण मराठी चित्रपटसृष्टीमध्ये मराठी आपल्या कुठल्याही वाहिनीवर इतका मोठा रियालिटी शो कधी झाला नव्हता.
हो.
आणि मी गाण्यामध्ये तर मी फक्त अभंग गायचो, यांना माहिती आहे, अभंग आणि एखाद क्लासिकल थोडंफार यायचं. त्या 6 ते 8 महिन्यामध्येच it's like मी म्हणतो की क्रॅश कोर्स म्हणतो आपण, की सगळं 6 ते 8 महिन्यात मिळालं आम्हाला. आणि कुठेतरी असं वाटतं की ह्या गोष्टी जेवढ्या मिळाल्या तेव्हा बाकी प्रलोभनं कमी होती, मोबाईल जास्त नव्हता, कुठे TV किंवा वेबसिरीज नव्हत्या, त्यामुळे आमचा फोकस खूप छान संगीतावर असायचा.
गाण्यावर
फक्त गाणं, कुठल्या बाकी गोष्टी घडायच्या नाहीत. त्यामुळे शूट कसं होतं, रिटेक नसतात, वन टेक गाणं, तुम्हाला जे जे काही तिथे त्यांनी टिप्स दिल्यात त्या लगेच तुमच्या गाण्यातून सादर करणं, मला वाटतं ह्या गोष्टी तेव्हा आम्हाला शिकायला मिळाल्या. त्यामुळे आजचा हा बेस जो आहे आपला, त्यामुळे तो मजबूत आहे. आणि let's hope हा प्रवास असाच सकारात्मक पुढे जावा.
नक्कीच.
रियालिटी शो मधून पहिल्यांदा म्हणजे यांचं जे पर्व होतं, म्हणजे तिथं जाऊन हे कसे उभारतात, म्हणजे हे यांनाही माहिती होतं, यांची इथून
इथून सुरुवात आहे. हो,
<chuckles>
सुरुवात होती की कसं उभं राहायचं आणि कसं जाऊन गाणं म्हणायचं आहे.
खरंय खरंय.
पण आता त्यानंतर आता खूप बदल झाले. त्यानंतर मी महत्त्वाचं सांगेन की मी एक हिंदी रियालिटी शो केला, तो माझ्यासाठी खूप वेगळा होता, कारण ती पूर्ण ॲटमॉस्फिअर वेगळं, एक कल्चरल डिफरन्स असतो. मी कोल्हापूरचा आहे, तर त्यानंतर एकदम हिंदीमध्ये मला खूप अवघड गेलं. गाणं अवघड नव्हतं माझ्यासाठी, पण तिथं जे वातावरण होतं, ज्या ज्या पद्धतीनं ते प्रेझेंट करत होते, काही लोकांना गाणं यायचं नाही, पण त्यांना कसं स्टाईलमध्ये उभं राहायचं आहे इथून त्यांना ते सगळं माहिती होतं.
ते कल्चरमध्ये सेट होणं त्या.
आपण फक्त गाण्यावर, मराठी गायक आपण फक्त गाण्यावर फोकस करतो, पण तिथं हां, तर तिथं मला त्या गोष्टी कळाल्या की आपण प्रेझेंटेशन नावाची जी गोष्ट असते की कसं प्रेझेंट करायचं स्वतःला, कसं प्रेझेंट गाणं करायचं, नुसतं कला येऊन नुसतं उपयोग नाही, तर ते मांडता पण आली पाहिजे.
ग्रूमिंग झालं तिथे एका अर्थी.
तर त्या गोष्टी मी रियालिटी शोमध्ये शिकलो, ते हिंदीमध्ये, आणि त्याचा मला आत्ता खूप उपयोग होतो. बॉडी लँग्वेज, आणि आता तुम्ही बघताच मग स्टेजवर आम्ही गेलो की मग सुरू होतो आता.
तेच तुमचं असतं फुल.
<laughs>
क्या बात आहे. आणि वरचा साम मिळवत मिळवत आयुष्यातही प्रत्येक गोष्टीत तुम्ही पुढे पुढे जाताय एक एक स्टेप. आणि हे पाहताना आम्हाला म्हणजे सगळ्याच प्रेक्षकांना खूप छान वाटतंय, कारण प्रत्येकाने saregamapa ची सगळी पर्व पाहिलेली आहेत आणि त्यातले सगळेच गायक आज पुढे आलेले आहेत आणि आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव आहे.
नाव आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि कायम वेगवेगळी गाणी घेऊन आमच्यासमोर येत असता तुम्ही, तसेच येत राहा. पण जसं मगाशी तुम्ही म्हणालात दोघं जण की गायकाची सुटका नसते, तर तुमची आत्ताही सुटका नाही आहे. मला दोघांकडून एक छान गाणं ऐकायचं आहे.
चला,
तुमच्या मैत्रीला जर का डेडिकेट करायचं असेल तर, किंवा तुमच्या डोक्यात काही वेगळं असेल तर.
एक छान दोघां आता माहोल असा आलोय आपण जरा महाराष्ट्रामध्ये, तर मल्हार वारी
मोतियन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून. मल्हार वारी मोतियन द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
क्या बात है!
लाविती अशी जिवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ही रक्ताची नाती. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दुरून.
क्या बात है, क्या बात है! फार छान वाटलं गप्पा मारून. Thank you so much आणि wish all the very best.
Thank you, thank you.
नक्कीच. आणि आम्हा दोघांकडून कलाकृती मीडियाला आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुमच्या नवीन वर्षासाठी आता छान छान कलाकृती आपल्याकडून घडोत, या शुभेच्छा आम्हा दोघांकडून मी देतो. धन्यवाद.
Thank you. आणि तुमच्या ज्यावेळेस नव्या नव्या कलाकृती येतील त्यावेळेस हे कलाकृती कायम तुमच्या बरोबर असेल. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.